अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shri swami samarth. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आतापर्यंत आपले नवरात्रीमधले भरपूर असे व्हिडिओ येऊन गेलेले आहेत. म्हणजेच नवरात्रीचे 9 रंग कोणते आहेत, नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कोणते 9 नैवेद्य दाखवायचे आहेत देवीला, कोणत्या 9 रूपांची पूजा करायची आहे देवींच्या, त्याचबरोबर नवरात्रीमध्ये विशेष सेवा आई भगवतीची कुलदेवीची कोणती करायची आहे ती पण त्यावरती पण व्हिडिओ आलेला आहे. त्यानंतर आपल्याला घटस्थापना केल्यावरती रोजची देवपूजा जी आहे म्हणजे देव हलवता येतील की नाही, रोजची देवपूजा करता येणार की नाही यावरती पण व्हिडिओ आलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचा कालचा व्हिडिओ जो आलेला आहे की आपल्याला नवरात्रीपासून घरामध्ये देवघरामध्ये कुलदेवीचा मंगल कलश कसा स्थापित करता येईल त्यावरती संपूर्ण नियमासकट व्हिडिओ आलेले आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी आपण करणार आहोतच, पण त्याचबरोबर सगळ्यात मेन मुद्दा जो येतो किंवा मेन विषय जो येतो तो म्हणजेच काय की खूप कुटुंबांना आपली कुलदेवी माहिती नाही आहे. म्हणजेच खूप प्रश्न येतात की ताई आम्हाला आमची कुलदेवी माहिती नाही आहे, गावाकडे कोणी भावकीच नाही राहिलेली आहे, कोणी सगळे सोयरे नाही आहेत आमचे की जे आम्हाला सांगतील की तुमची कुलदेवी ही आहे किंवा आमचं कुलदेवीचं मूळ स्थान कुठे आहे ते पण आम्हाला माहित नाही आहे, आमच्या गावामध्ये जी देवी आहे तिलाच आम्ही कुलदेवी मानतो, तिचीच ओटी भरतो, असे खूप सारे प्रश्न आम्हाला येत म्हणजे कमेंट बॉक्समध्ये येत असतात. तर तेच वरती आजचा व्हिडिओ असणार आहे. अतिशय महत्वपूर्ण व्हिडिओ आहे, नक्कीच पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. कारण की आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, भले तुमची भावकी गावाकडे कोण नाही आहे, सगळे सोयरे नाही आहेत, तुम्हाला कोण नातेवाईक नसेल, गावाकडे कोणी नसेल, तुम्हाला मूळ स्थान देवीचं माहिती नसेल, तर आज मी तुम्हाला 2 ते 3 असे सेवा किंवा मार्ग सांगणार आहे की ज्याद्वारे तुम्हाला तुमची कुलदेवी कोणती आहे, तिचं मूळ स्थान कुठे आहे ते स्वतः तुम्हाला कुलदेवी दृष्टांत देणार अशा प्रकारचे ते मार्ग असणार आहे, सेवा असणार आहेत. त्यासाठीच म्हटलं की व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर आता कसं असतं, खूप जण आता ज्यांना कुलदेवी माहित नाही आहे ते काय करतात, जी गावामध्ये देवी असते किंवा आपल्या जी समजा पुण्यामध्ये विविध प्रकारचे विभाग आहेत, त्या विभागामध्ये जी देवी असते तिलाच देवी म्हणजे कुलदेवी मानलं जातात. खूप जण त्याच देवीला कुलदेवी मानतात, पण ती कुलदेवी नसते, ती ग्रामदैवत असते. एखाद्या गावामध्ये जी देवी असते ती ग्रामदैवत असते, ती कुणाचीही कुलदेवी नाही, कुठल्याच कुटुंबाची कुलदेवी नसते. आता काही काही गावांमध्ये किंवा कसं असतं, आवडीने एखादं मंदिर स्थापित केलं जातं बघा, म्हणजे दत्त मंदिरांचं, दत्तांचं असेल, स्वामींचं असेल, विठ्ठल रुक्मिणीचं असेल, रामाचं असेल किंवा इतर जे कोणी देवी देवता आहेत त्यांचं असेल, म्हणजे भगवान कृष्णांचं असेल समजा किंवा भगवान विष्णूंचं असेल, माता लक्ष्मींचं असेल, असं विविध प्रकारचे देवी देवतांचे आवडीने म्हणजे मंदिर स्थापित केले जातात, फोटो मूर्ती लावली जाते. पण हे कसं असतं, आवडीने स्थापित केलेले देवता असतात, ही कुलदेवता नसते.
दोन गोष्टी तुम्हाला कळाल्या असतीलच आता. तर तिसरी गोष्ट अशी आहे ती म्हणजेच काय, आपल्याला काय होतं, आपल्या हातून चुकून म्हणजे कोणीतरी सांगतं की नाही तू ही तुमची कुलदेवी आहे, तू त्याच कुलदेवीची पूजा अर्चा कर, असं आपण कोणातरी ऐकतो आणि त्याच देवीची पूजा अर्चा पिढ्यानपिढ्या मग आपल्यापासून पुढच्या येणाऱ्या कितीतरी पिढ्या त्याच देवीला कुलदेवी मानतात, पण ती तुमची कुलदेवीच नसते मुळापासून. मुळात पाहायला गेलं तर कसं मग काय होतं, आई सोडून मावशीचीच आपण पूजा अर्चा करतो आहे असं ही गोष्ट घडत असते. आणि त्याचं मग कसं होतं, आपण जी कुलदेवीला स्मरून ज्या काही सेवा अर्चा ओटी भरणे ज्या काही गोष्टी करतो त्या सगळ्या मावशीलाच जातात. आपण आपल्या आई भगवतीची, आई कुलदेवीची काही सेवाच तिच्यापर्यंत पोहोचत नाही. मग विविध प्रकारचे प्रश्न आपल्या कुटुंबामध्ये सुरू व्हायला सुरुवात होतात. मग लग्न न जमणे, विवाह म्हणजे जमलं तरी काही ना काहीतरी कारणास्तव ते मोडणे, घरामध्ये संतान प्राप्ती न होणे जोडप्यांना, किंवा नोकरी न लागणे, मुलांचं शिक्षण व्यवस्थित आहे, सगळं काही आहे पण त्यांचं लग्न जमत नाही, नोकरी लागत नाहीये, घरामध्ये सततचा आजारपण आहे, मूल जन्म म्हणजे गर्भच राहत नाहीये, गर्भ राहिला तरी तो म्हणजे काही ना काही कारणास्तव पाडला जातो आहे. अशा विविध प्रकारच्या समस्या घरामध्ये सुरू होतात. सगळ्यात महत्वाचा, कुलदेवीचा किंवा कुलदेवतांचा आशीर्वाद सोबत नसेल तर आर्थिक प्रगती सुद्धा त्या कुटुंबाची होत नाही, अधोगतीच होत जाते. इतकी अधोगती होते अक्षरशः म्हणजे सांगायलाच नको. जर कुलदेवीचा विसर पडला, कुलदेवतांचा विसर पडला, त्यांचा योग्य मान सन्मान जर आपल्या हातून नाही झाला वर्षानुवर्षाला, तर नक्कीच अधोगतीला ते कुटुंब जातं म्हणजे जातं, अक्षरशः लयाला जातं. कुलदेवी म्हणजे काय, कुळाचा उद्धार करणारी, जिथून आपलं कुळ उत्पन्न झालेलं आहे ती कुळाचा उद्धार करणारी आपली कुलदेवी असते. मग ती, आणि अजून एक सांगू इच्छिते तुम्हाला, सांगितलंय ग्रामदैवत, ग्रामदैवत मध्ये ज्या देवी असतात, देवत असतात, ते तुमची कुलदेवी कुलदैवत नाही. आवडीने स्थापित केलेले देव गावामध्ये असतील तर ते स्थापित केलेले देवता आहे, त्या कुलदेवी कुलदेवता नाही. तुमची कुलदेवी अख्ख्या महाराष्ट्राची कुलदेवी किंवा कुलदैवत जे आहेत, कुलदैवत जे आहे ते फक्त खंडोबाच असतात. मग तुमचे जेजुरीचे असू दे, बिदरचे कर्नाटक साईडचे असू दे किंवा नळदुर्गचं असू दे, कुठलेही असेल पण ते खंडोबाच कुलदैवत असतात. त्यानंतर कुलदेवी जी आहे ती तुमची 3.5 शक्तिपीठांपैकीच एक असते. मग ती कोल्हापूरची, तुळजापूरची, वणीची की माहूरची, या 3.5 शक्तिपीठांपैकीच एक कुलदेवी तुमची असते. ना की भगवान राम, भगवान कृष्ण, विष्णू, भगवान विष्णू असेल, माता लक्ष्मी असेल किंवा इतर विठ्ठल रुक्मिणी, <coughs> सॉरी, विठ्ठल रुक्मिणी असतील किंवा खुद्द दत्त महाराज असतील किंवा खुद्द स्वामी समर्थ महाराज असतील, हे कोणाचेही कुलदैवत नाही. हे सगळे इष्टदेवता आहेत. हे जे सगळे इष्टदेवता आहेत ते विशिष्ट कार्य पार पाडण्यासाठी पृथ्वीतलावर त्यांनी अवतार घेतला होता, जन्माला ते आले होते, म्हणून ती इष्टदेवता आहे. आणि आपली कुलदैवत म्हणजे काय, आपल्या कुळाचा उद्धार करणारी, जिथून आपलं कुळ उत्पन्न झालेलं आहे ती असते कुलदेवी कुलदैवत. आता मी एक सांगू इच्छिते की कसं असतं, तुम्ही म्हणता की काय जायची गरज आहे, ज्यांना माहिती आहे किंवा नसेल माहिती कुलदेवता, की कुलदेवीला जायची काय गरज आहे, काय वर्षानुवर्ष जायला पाहिजे किंवा काय त्याची सेवा करायला पाहिजे. तर मी एक सांगू इच्छिते, जशी तुमचे आई वडील आहेत बघा, जशी तुमचे आई वडील तुमचा सांभाळ करतात मोठं होईपर्यंत, त्यानंतर एक प्रकारे कुठेतरी तुमच्या आई वडिलांना अपेक्षा असते तुमच्याकडून की आपल्या मुलांनी सुद्धा आपली काळजी घ्यावी, आपल्यासाठी काहीतरी करावं, आपल्यासाठी आपला विसर त्यांना पडू नये, आपली आठवण त्यांना राहावी, असं प्रत्येक आई वडिलांना वाटतं.
जर तुम्हाला विसर पडला, तुम्ही त्यांना जर म्हणजे तुम्ही आई वडिलांना विसरून गेले, समजा त्यांचं काही केलंच नाही, त्यांना भेटले नाही वर्षानुवर्ष, तर मला सांगा तुमचे आई वडील आनंदात असतील का? किंवा नाही जर जाऊ दे बा, माझा मुलगा विसरला मला किंवा माझ्या मुलाने माझ्याबद्दल माझ्यासाठी काही केलंच नाही, तर ते खुश असतील का? नाही, कुठेतरी ते दुःखीच असणार, कुठेतरी त्यांचा तळतळाट शाप तुम्हाला लागणार म्हणजे लागणार. मग ह्याचं काय होतं, पितृदोष तुम्हाला लागतो. म्हणून एक उदाहरण तुम्हाला सांगितलं. त्याचप्रमाणे कुलदेवी कुलदैवत हे आपल्या कुळाचा उद्धार करणारे आई वडील आहेत, त्यांच्यापासून आपलं कुळ आहे, आपले सगळे पिढ्यानपिढ्या आलेले कुटुंब आहेत. त्याच्यामुळे आपल्याला जर त्यांचा विसर पडला तर त्यांचा आपल्याला दोष म्हणजे त्यांचा आपल्याला कोप होणार म्हणजे होणारच आपल्या कुटुंबावरती. आपल्या कुटुंबामध्ये कुठलेही काय शुभ कार्य घडणार नाही, कुठल्याही चांगल्या गोष्टी घडणार नाही. कितीही प्रयत्न करा, कितीही दिवस रात्र मेहनत करा, कितीही मेडिकल ट्रीटमेंट घ्या तुम्ही, तरी सुद्धा तुमच्या घरात संतान प्राप्ती ही होणार नाही. कारण की जिथे विज्ञान समजेल तिथे अध्यात्मालाच जावं लागतं, अध्यात्मच कुठे तुमचं कमी पडत असतं, एवढं शाश्वत सत्य आहे म्हणजे आहे. तर आता तुम्हाला सांगते की बा कुलदेवी कशी ओळखायची. सगळ्यात पहिला मार्ग जो आहे तो म्हणजेच काय, जे तुमची गावाकडे भावकी आहे, नातेवाईक असतील, चुलत चुलती कोणतरी असतीलच, चुलत म्हणजे अतिशय चुलत, त्याच्यापेक्षा चुलत कोण असेल, लांबची भावकी असेल, त्यांना सुद्धा जाऊन तुम्ही विचारा, जिथे कुठे असतील त्यांना विचारा की त्यांच्या घरात ते कोणत्या कुलदेवीला मानतात, कोणत्या कुलदेवीचा त्यांच्या घरात फोटो आहे, टाक आहे, मूर्ती आहे, ते बघा आणि तीच तुमची कुलदेवी आहे, हे नक्की शाश्वत सत्य आहे. आता त्यांना सुद्धा योग्य पद्धतीने माहिती आहे की नाही हे पण तुम्ही पडताळणी करून घ्या आणि त्यानंतरच तुम्ही त्या कुलदेवी, तीच तुमची कुलदेवी आहे हे तुम्ही मानू शकता. हा एक पर्याय आहे. आता दुसरं तुम्ही काय म्हणताल की ताई गावाकडे आमचं कोणी नाही आहे, नातेवाईक नाही, सगळे सोयरे नाही, मूळ देवीचं आम्हाला स्थानच माहित नाही आहे, गावाकडे तर कोणीच नसतं म्हणून आम्ही गावाकडे जात नाही, तर आता मला आमची कुलदेवी कशी कळेल? तर त्यावरती दुसरा मार्ग असा आहे तो म्हणजेच काय, तुम्हाला तुमच्या जर खरंच तुम्हाला वाटते आहे की मी ज्या देवीची सेवा करते ती माझी कुलदेवी आहे की नाही हे मला प्रश्न आहे, शंका आहे, तर काय करायचं, तुम्ही जी घरातली सवाष्ण स्त्री आहे, जी घरातली कुलस्त्री आहे, तिने काय करायचं, 11 मंगळवार किंवा 11 शुक्रवार मनोभावे श्रद्धेने एकादशी सारखे तुम्हाला उपवास करायचे आहे, कडकडीत उपवास करायचे आहे, संकल्पयुक्त उपवास करायचे आहे त्या घरातल्या कुलस्त्रीने. अतिशय शाश्वत सत्य अनुभव देणारे हे उपाय आहेत, परमपूज्य gurumauli सांगितलेले उपाय आहेत, म्हणून सांगते की मनापासून श्रद्धेने उपाय करायचे आहेत. तर काय करायचं, 11 मंगळवार संकल्पयुक्त किंवा 11 शुक्रवार संकल्पयुक्त तुम्हाला हे एकादशी सारखे उपवास करायचे आहेत, घरातल्या कुलस्त्रीनेच करायचे आहेत, सुवासिनीनेच करायचे आहेत. तर कसं करायचं, आधी मंगळवारी सकाळी सकाळी, समजा मंगळवारी तुम्ही 11 मंगळवार करणार असाल तर सकाळी लवकर उठायचं, संकल्प देवपूजा करायची, संकल्प करायचा, संकल्पामध्ये तुमचं नाव गोत्र सांगायचं आणि मी माझी कुलदेवी कोणती आहे त्यासाठी मी हे 11 मंगळवार किंवा 11 शुक्रवार करत आहे आणि ते माझ्याकडून आई भगवतीने किंवा आई कुलदेवीने मनोभावे श्रद्धेने माझ्याकडून करून घे, कुठलेही विघ्न न येता. आणि या 11 मंगळवारच्या उपवासामध्ये किंवा सेवेमध्ये मला माझी कुलदेवी कोणती आहे त्याचा दृष्टांत मला मिळू दे, तिचं मूळ स्थान कुठे आहे त्याचा दृष्टांत मला मिळू दे, काहीतरी संकेत मला मिळू दे, अशी तुम्हाला विनंती करायची आहे आणि संकल्पाचं पाणी तामणामध्ये सोडायचं आहे. अशा प्रकारे तो संकल्प करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही उपवासाला सुरुवात करू शकता. आता फक्त उपवास करून जमेल का? तर नाही. तर काय करायचं तुम्हाला 11 मंगळवार तुम्ही उपवास एकादशी सारखे करायचे आहे कडकडीत. आणि त्या उपवास जर उपवास धरला, उपवास तर चालूच असणार आहे दिवसभर, पण त्याचबरोबर देवीचं नामस्मरण तुम्हाला चालू ठेवायचं आहे. आता म्हणताल कुलदेवीच माहिती आहे तर कोणत्या कुलदेवीचं मी नामस्मरण करावं? ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय या 99 मंत्राचा 9 अक्षरीमध्ये तुम्हाला जाप करायचा आहे. एक माळ पूर्ण करायची आहे प्रत्येक मंगळवारी. जेवढी जास्तीत जास्त करता येईल तेवढी जास्तीत जास्त करा, कारण की 3.5 शक्तिपीठांची ज्या काही देवी आहेत त्या सगळ्यांना हा मंत्र लागू पडतो. म्हणून मनोभावे श्रद्धेने एक माळ 99 मंत्र त्या दिवशी करायची आहे. दुर्गा सप्तशती सगळ्यांना पोथी आता माहिती झालेली आहे, त्या पोथीचा एक पाठ त्या दिवशी पूर्ण मनोभावे श्रद्धेने करायचा आहे. 11 मंगळवारी 11 दुर्गा सप्तशतीचे पाठ आणि 11 माळा 99 मंत्राची तुम्हाला करायच्या आहेत म्हणजे करायच्या आहेत. ही झाली सेवा संकल्पाची, पण नित्य सेवा जी आहे स्वामींनी ती सोडायची नाही, ती सेवा धरूनच ही सेवा करायची आहे. आणि ही सेवा 11 मंगळवार करायची आहे तुम्हाला एकादशी सारखी. ते केल्यानंतर तुम्हाला नक्कीच सांगते, शाश्वतीने सांगते तुम्हाला की 11 मंगळवारी तुम्हाला नक्की संकेत देणार देवी, दृष्टांत देणार. स्वतः नाही सांगणार तुम्हाला देवी स्वप्नात येऊन की मी तुझी कुलदेवी आहे, नाही. तिला करोडो भक्त आहेत, त्यामुळे सगळं करोडो भक्ताचं तिला बघायचं आहे. आणि त्याचबरोबर 11 मंगळवार करणार आहात, 11 म्हणजे एक माळा 99 मंत्र दुर्गा सप्तशतीचा पाठ पूर्ण एका बैठकीमध्ये करायचा आहे, मनोभावे श्रद्धेने करायचा आहे. त्याचबरोबर त्या दिवशी तुम्हाला देवघराजवळ कुलदेवीच्या जवळच तुम्हाला झोपायचं आहे. सवाष्ण स्त्रीने देवघराकडे डोकं करायचं, पाय खाली करायचे आणि तिथेच तुम्हाला झोपायचं आहे. तिथे झोपून तुम्हाला नक्कीच देवी या 11 जे मंगळवार किंवा 11 शुक्रवार असतील जे मनोभावे श्रद्धेने करणार आहात त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच दृष्टांत संकेत देणार म्हणजे देणार, हे शाश्वत सत्य आहे, मी तुम्हाला सांगू इच्छिते. कारण की महाकाली महासरस्वती, महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी ह्या 3.5 शक्तिपीठांच्या देवींची नावं आहेत, जिचा जय जयकार आपण आपल्या स्वामी समर्थ केंद्रांमध्ये करत असतो प्रत्येक वेळीस. आणि ह्याच्याच पैकी तुमची एक देवी तुम्हाला संकेत देणार म्हणजे देणार. आता संकेत कसा तुम्हाला भेटणार त्याचं पण मी तुम्हाला सांगते. आता पहिलं सांगते मी तुम्हाला, जर समजा तुमची तुळजा भवानी माता ही समजा तुमची कुलदेवी आहे तर तुम्हाला संकेत कसा येऊ शकतो? तर तुमच्या स्वप्नामध्ये काय येईल, एक 4 हात आणि 4 हात असलेली देवी आहे, 4 हात म्हणजे असलेली देवी आहे आणि तुम्हाला स्वप्नामध्ये असं दिसत आहे की तुम्ही खूप खोलवर पायऱ्या उतरत चाललेले आहात, खूप पायऱ्या उतरत जातायत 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 असं तुम्हाला स्वप्नात जर दिसलं आणि 4 हात असलेली देवी दिसली तर समजून जायचं की तुमची आई भगवती म्हणजे तुळजापूरची तुळजा भवानी ही देवी आहे.
हे तुम्हाला संकेत असे येतील. त्यानंतर दुसरं आहे ते म्हणजेच काय, जर तुमची कोल्हापूरची महालक्ष्मी देवी ही जर तुमची कुलदेवी असेल तर तिचा संकेत तुम्हाला कसा भेटेल, दृष्टांत कसा भेटेल ते सांगते. स्वप्नात काय होईल, तुम्हाला खूप खांब, खांब म्हणजे पिलर असतात बघा, खूप खांब दिसतात, खूप खांब दिसायला सुरुवात होऊन जाईल, तुम्ही मोजू शकणार नाही एवढे खांब तुम्हाला दिसतील तुम्हाला स्वप्नामध्ये. तर समजून जायचं की तुमची कोल्हापूरची महालक्ष्मी माता ही तुमची कुलदेवी आहे, हा तुमचा दृष्टांत असेल. त्यानंतर तिसरं जे आहे, जर तुमची माहूरची रेणुका माता जर तुमची कुलदेवी असेल तर तुम्हाला काय संकेत भेटतील, तर तुम्हाला असा स्वप्नामध्ये असं दिसेल की तुम्ही उंच आकाशाकडे जात आहात, उंच आकाशाकडे चालत जाताय, चालत जाताय आणि तुम्हाला फक्त मुखवटा दिसतो आहे देवीचा दिसतो आहे, तर असं समजून जायचं की तुमची रेणुका माता, माहूरची रेणुका देवी ही तुमची कुलदेवी आहे. त्यानंतरचं आहे ते म्हणजे जर तुमची वणीची सप्तशृंगी माता ही जर कुलदेवी असेल तर तुम्हाला दृष्टांत किंवा स्वप्न काय पडेल किंवा स्वप्नात संकेत काय मिळतील, तर ज्यांच्या स्वप्नामध्ये पुरुषांच्या आकाराची 18 भुजा लावून आकृती दिसली तर समजून जायचं की आपली कुलदेवी ही सप्तशृंगी, वणीची सप्तशृंगी माता आहे, असं तुम्हाला संकेत दिल्या जातील. कारण की कुठलीही कुलदेवी स्वतःहून तुम्हाला येऊन बोलणार नाही, कारण की आपलं एवढं पुण्य किंवा एवढी सेवा नाही आहे की स्वतः कुलदेवी येऊन आपल्याला सांगेल की मी तुझी कुलदेवी आहे. तर असे संकेत जर तुम्हाला भेटले, 4 संकेत मी तुम्हाला सांगितले आहे 3.5 शक्तिपीठांचे, ते 4 पैकी कुठल्याही देवीचे जर तुम्हाला संकेत दिसले स्वप्नामध्ये, दृष्टांत दिसला तर समजून जायचं की ती जी संकेत असेल ती देवी आपली कुलदेवी आहे असं समजून जायचं आहे आपल्याला. म्हणून सांगते की आधी आपली कुलदेवी ओळखा आणि त्यानंतर सगळ्या सेवा कुलदेवीच्या करा. चुकीच्या पद्धतीने चुकीच्या देवीची सेवा करू नका, त्याचे काहीच तुम्हाला लाभ होणार नाही, फळ मिळणार नाही, उलट तुम्हाला दोषच लागतील. अजून एक पर्याय सांगेल मी, ह्या तर गोष्टी कराच, तुम्हाला दृष्टांत तर मिळणार. हे अनुभव सत्याचाच सगळे मार्ग तुम्हाला सांगितलेले आहेत, परमपूज्य gurumauli त्यांच्या मार्गदर्शनातून सांगितलेले हे मार्ग आहेत. अजून एक सांगेल, जर नक्कीच तुमच्या घराजवळ दिंडोरी स्वामी समर्थ केंद्र असेल त्या केंद्रामध्ये जा, तिथे प्रश्नोत्तराची ज्यावेळेस गुरुवारी आणि रविवारी सेवा असते, संध्याकाळी 6च्या आरतीच्या अगोदर प्रश्नोत्तर सेवा असते, त्या सेवेमध्ये जा, तिथे जा, तिथे जे सेवेकरी असतात प्रश्नोत्तराला बसलेले त्यांना तुमचं नाव, कुळ, गोत्र सांगा आणि ते त्यातून तुम्हाला सांगतील की तुमची कुलदेवी कुठल्या भागातली असेल, तिचं मूळ स्थान कुठे आहे ते तुम्हाला सांगतील. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल की आपली कुलदेवी कशी ओळखायची आहे. आणि मी अजून पण सांगते आहे की जो काही मी तुम्हाला मार्ग सांगितलेला आहे, 11 मंगळवार, 11 शुक्रवार, एकादशी करायचे. आणि अजून एक गोष्ट सांगेल, हात जोडून विनंती करेल की नक्कीच कुठलीही संकल्पयुक्त सेवा करताना किंवा आई भगवती किंवा कुलदेवीची सेवा करताना किंवा कोणती कुलदेवी आहे हे ओळखायची सेवा करताना आपल्याला नियम पाळावेच लागतील. या 11 मंगळवारामध्ये संकल्पयुक्त सेवा करताना नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे, पूर्णपणे ब्रह्मचर्याचं पालन तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर परान्न वर्ज्य करायचं आहे, परान्न खायचं नाही आहे तुम्हाला.
आणि होईल तेवढं शांत होऊन एकाग्रतेने, श्रद्धेने, मनोभावे पद्धतीने तुम्हाला ह्या सेवा पार पाडायच्या आहेत, ना की मनामध्ये कोणाबद्दल तरी उणं दुणं ठेवून, कोणाबद्दल तरी अहंकार मनामध्ये ठेवून मीच श्रेष्ठ, मीच मोठी अशा प्रकारचे अहंकार किंवा कोणाबद्दल तरी म्हणजे राग मनात ठेवून किंवा इकडे सेवा करतोय, उपवास करतोय, सगळ्या गोष्टी करतो आहे, नियमाप्रमाणे वागतो आहे, पण कोणाबद्दल तरी आपल्या तोंडातून अपशब्द बाहेर पडत आहेत आणि कोणाचं तरी उणं दुणं काढतो आहे, तर अशा गोष्टी करू नका, त्याचे दोषच तुम्हाला लागतील. म्हणून सांगते की चांगल्या मनाने, पवित्र मनाने या सगळे मार्गाने तुम्ही जा आणि तुम्हाला तुमची कुलदेवी कोणती आहे तुम्हाला नक्कीच 100% तुम्हाला दृष्टांत भेटेल. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये जर अजून काही प्रश्न पडले असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी नक्कीच त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.